श्रोते हो नमस्कार. आज आपल्यासोबत आहेत सांगलीचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस आता अगदी तोंडावर आलेली आहे. वीस नोव्हेंबरला या निवडणुकीचं मतदान आहे आणि एकूणच या निवडणुकीच्या पूर्वीची जी तयारी आहे, आचारसंहिता सुरू झाल्यानंतरच्या सगळ्या प्रक्रिया आहेत आणि मतमोजणीपर्यंतचे कोणकोणती तयारी प्रशासनाची आहे याबाबत आपल्याला दयानिधी सरांकडून या संदर्भात जाणून घ्यायचं आहे. सर नमस्कार.
नमस्कार, सर्व आकाशवाणीच्या श्रोत्यांना माझा नमस्कार. मी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी, सांगली.
सर, मी आत्ताच म्हटल्याप्रमाणे की आता तयारी अगदी अंतिम टप्प्यात आलेली आहे. लोकसभा निवडणूक सहा महिन्यांपूर्वीच झाली होती, त्यावेळेचा अनुभव आपल्या गाठीशी आहे. तर त्यावेळची मतदार यादी असेल आणि त्यानंतर आता परत त्याच्यामध्ये पुनरीक्षण कार्यक्रम होत असतो, तर या निवडणुकीच्या संदर्भात ह्या यादीत कोणकोणते म्हणजे काय आपण सुधारणा करण्यात आलेल्या आहेत?
आता प्रत्येक निवडणुकाच्या पूर्वी आपल्याकडे मतदान यादी आपण अपडेट करायचो असतो. आता यावेळी लोकसभा इलेक्शन झाल्यानंतर विधानसभासाठी देखील आपण अपडेट केलेली आहे. आज रोजी जे मतदार आहे ते आपल्याकडे होणाऱ्या इलेक्शनमध्ये सहभाग घेणार आहे, त्यांची संख्या आहे पंचवीस लाख छत्तीस हजार पासष्ट. इतकं मतदार आपल्याकडे नोंदणी करण्यात आलेली आहे. इतकं पंचवीस लाख छत्तीस हजार पासष्ट मतदारांनी आपला मतदानचा हक्क जे आहे वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी, म्हणजे येत्या आज बुधवार आहे, सो देअरफॉर एक्झॅक्टली एक आठवडा आहे, तर पुढच्या बुधवारीच्या दिवशी हे सगळं पंचवीस लाख पस्तीस हजार पासष्ट लोक आपल्याकडे हे सहभाग घेणार आहे. त्याच्यातला जवळपास निम्म स्त्री आहे आणि निम्म पुरुष आहे. सो देअरफॉर चांगला आपल्याकडे स्त्री आणि पुरुषची जे रेशो सुद्धा आपल्याकडे चांगला आहे. सो टोटल पंचवीस लाख छत्तीस हजार पासष्ट वोटर्स आणि त्याच्यासाठी आपण दोन हजार चारशे ब्याऐंशी मतदान केंद्र केलेले आहे, म्हणजे बूथ, पोलिंग बूथ्स आहे दोन हजार चारशे ब्याऐंशी.
बरोबर. सर, पोलिंग बूथचा आत्ता विषय निघालाच आहे, तर ह्या पोलिंग बूथमध्ये मतदान करणं सुसह्य व्हावं यासाठी निवडणूक आयोगाच्या सूचनानुसार कोणत्या अभिनव कल्पना राबवण्यात आलेल्या आहेत?
आता निवडणूक आयोगांच्या सूचनाप्रमाणे आपल्याकडे प्रत्येक मतदार के मतदान केंद्रामध्ये अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज म्हणजे किमान आपल्याकडे सोयी सुविधा द्यायच्या असतं. तर त्याच्यामध्ये आपला सर्व दोन हजार चारशे ब्याऐंशी मधलं सगळ्या वोटरसाठी पिण्याचं पाणी, त्याच्यानंतर जिथे शेडची आवश्यकता आहे ते शेड, त्याच्यानंतर दिव्यांग वोटरसाठी आपल्याकडे व्हीलचेअरची उपलब्धता आणि स्पेशल प्रेफरन्स म्हणजे कोणी गरोदर माता असतील किंवा दिव्यांग किंवा ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना त्यांनी स्पेशल फॅसिलिटी जेणेकरून त्यांना वेटिंग करणार नाही तसं आपण व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर यावेळी रांग्यामध्ये जेव्हा लोक रांगेमध्ये उभे राहतात त्याच्या रांगेमध्ये काही काही डिस्टन्समध्ये आपण खुर्चीज किंवा बेंचेसची व्यवस्था पण केलेली आहे जेणेकरून ते बसू शकतात. आणि सर्व बेसिक आपल्याकडे जे फॅसिलिटीज आहे, शौचालय, drinking water, seating area, shed आणि बाकीच्या सगळ्याच्या फॅसिलिटीज आपण करण्यात आलेली आहे. सो यावेळी आपण प्रत्येक वोटरला त्यांची एक वोटर एक्सपिरियन्स जे आहे त्यांचे म्हणजे मतदारांचा चांगला अनुभव त्याच्यासाठी आपण काम करतोय. तर बऱ्यापैकी ऑलमोस्ट सगळे काम अंतिम टप्प्यातलं आहे आणि आम्ही वोटर्सला चांगला एक्सपिरियन्स देण्यासाठी आपण सगळे सुसज्ज आहे आणि तयार आहे.
प्रत्येक केंद्रावर आपलं अगदी बारकाईनं लक्ष दिसतंय असं विविध प्रसार माध्यमांमधून जाणवतंय सर. ह्याच्यामध्येच अजून एक विचारायचं झालं तर मतदारांना आपलं नाव मतदार यादीत आहे की नाही हे निश्चित करण्यासाठी वेगवेगळ्या यंत्रणा आहेत, तर त्याविषयी काय सांगाल?
आपलं त्याच्यातला एक सिंपल आहे की आपल्याकडे दोन प्रकारच्या पद्धतीमध्ये आपण बघू शकतो. जर तुम्हाला इंटरनेट वगैरे थोडा माहिती असेल तर आपल्याकडे ई सी आयच्या वेबसाईटमध्ये जाऊन आपण राज्यनिहाय तुम्ही सर्च केला तर आपलं नाव तुम्हाला सापडतं. दुसरा असा आहे की C O dot Maharashtra dot G O V dot I N तुम्ही गुगलमध्ये जाऊन तर लिस्ट सर्च असं तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला लिंक येतं. त्या लिंकमध्ये क्लिक केलं तर आपलं नाव सहित तुम्ही सर्च करू शकतात किंवा आपला फोन नंबर तुम्ही मतदानची एनरोलमेंट करत असताना तुम्ही फोन नंबर दिला असेल तर फोन नंबरतून सुद्धा तुम्ही सर्च करू शकतात. हे नसेल तर आपल्यासाठी एक कंट्रोल रूमची स्थापना पण करण्यात आलेली आहे. त्याचा नंबर आहे toll free number one nine five zero, एक नऊ पाच शून्य म्हणजे एकोणीसशे पन्नास हा नंबर टोल फ्री नंबर आहे. आपण कॉल केलं तर आपला लोक आपला नाव वगैरे बाकीचे डिटेल्स घेऊन आपलं नाव कुठला मतदार यादीमध्ये आहे आणि नियरेस्ट पोलिंग बूथ कुठला आहे ते आपण करतो. त्याचबरोबर आता आपल्याकडे जिल्हा निवडणूक यंत्रणामार्फत सर्व मतदारांना बी एल ओच्या मार्फत मतदानची जे स्लिप आहे, वोटर स्लिप जे म्हणतो, त्यांची वाटप देखील सुरू आहे. तो त्याच्यामध्ये आपल्या सर्वांकडे जे स्लिप येतात त्या स्लिपमध्ये आपलं नाव, अनुक्रमांक नंबर कुठला आहे, आपला सेंटर कुठला आहे येईल. म्हणजे हा तीन चार पद्धतीच्या माध्यमातून आपण करू शकतात. तो सो देअरफॉर माझी विनंती आहे सगळ्यांना की आपलं आपलं नाव मतदार यादीमध्ये आहे किंवा नाही थोडं तुम्ही चेक करावा आणि चेक केल्यानंतर आपला नियरेस्ट पोलिंग सेंटर कुठला आहे ते करून वीस नोव्हेंबर रोजी, मी पुन्हा सांगतो सर्वांना, वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपल्याकडे मतदान होणार आहे. तो सर्वांनी जास्तीत जास्त संख्येला उपस्थित राहून आपला मतदानचा हक्क जे आहे ते आपण वापर करण्यात यावा आणि लोकशाहीचा बळकटीकरण करावं असं आमच्याकडनं सर्व नम्र आवाहन करतोय की सर्व मतदार बंधू भगिनींना.
निवडणुकीच्या प्रक्रियेसंदर्भात आदर्श आचारसंहितेचं पालन हा एक महत्त्वाचा मुद्दा असतो आणि भरारी पथकांच्या मार्फत तसंच स्थिर सर्वेक्षण पथकांच्या मार्फत प्रशासन आचारसंहितेची अंमलबजावणी करत असतं. आपल्या जिल्ह्याच्या संदर्भात याबाबत काय सांगता येईल, कार्यवाही कशी चालू आहे?
आता आपल्याकडे जवळपास पूर्ण जिल्हाभरातला दोन्ही शिफ्ट, रात्री आणि सकाळचे शिफ्ट मिळून जरा अराउंड सत्तर F S T flying squad आहे, ते फिरती पथक आहे आणि त्याच्यानंतर साठ आपल्याकडे स्थिर पथक आहे, त्याला आपण एस एस टी म्हणतो. आपण बघितलं असेल की वेगळे वेगळे बॉर्डर्सपैकी आपल्याकडे नाका आलेली आहे आणि तिथे लोकांनी काही तपासणी करतोय. आणि त्याचबरोबर आदर्श आचारसंहितेच्या संदर्भात कुठलाही आदर्श आचारसंहितेचा भंग झाल्याचा असा कोणाला वाटत असेल तर त्यांना मेनली आपल्याकडे दोन पर्याय आहे की एक आहे आपण एक टोल फ्री नंबर दिलेली आहे, त्याचा नंबर आहे मी सांगतोय अठराशे दोनशे तेहतीस आणि अठराशे एक, म्हणजे अठराशे दोनशे तेहतीस आणि अठरा झिरो एक असा एक आपला टोल फ्री नंबर आहे. I repeat, एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन एक आठ शून्य एक, म्हणजे अठराशे दोनशे तेहतीस अठराशे एक तो ही नंबरवरती फोन करून सुद्धा आपण करू शकतात. आपला हा कंट्रोल रूम जे आहे आपल्याकडे ट्वेंटी फोर सेवन आपल्याकडे असणार आहे. कुठलाही आचारसंहिता भंगेच्या संदर्भात आला तर आपला लोक तिकडे जाऊन तिथे लगेच कारवाई करतात. त्याचबरोबर जर आपल्याकडे मोबाईल वापर करत असेल, स्मार्टफोन असेल, त्याच्याकडे सी विजिल म्हणून एक ॲप आहे, C V I G I L, हा ॲप तुम्ही डाउनलोड करून देखील आपल्याकडे जे आचारसंहितेच्या भंगाच्या संदर्भात आपल्याकडे कुठलाही फोटो किंवा व्हिडिओ ते तुम्ही बघितला आणि तुम्हाला रिपोर्टिंग करायचे असेल तर रिपोर्टिंग करू शकता. हा आपल्याकडे आल्यानंतर त्यांची शंभर मिनिटाच्या आतमध्ये आपण कारवाई करणे अपेक्षित आहे आणि आपल्याकडनं जिल्हा निवडणूक यंत्रणाकडनं त्यांची कारवाई होतोय आणि आपला ॲव्हरेज हँडलिंग टाइम आहे की अठ्ठावीस मिनिट. तर हा सी विजिल ॲपचे वैशिष्ट्य असं आहे की जर तुम्हाला गोपनीय ठेवायचे असेल आपलं नाव तर तुम्ही गोपनीयरित्या सुद्धा तुम्ही कंप्लेंट करू शकतात, जेणेकरून आपला तक्रारदाराचं नाव कोणाला दिसत नाही परंतु तक्रार दिसतं. तो ही सी विजिल ॲपमध्ये डाउनलोड करून सर्वांनी तुम्हाला जसं वाटत असेल तर तसं तुम्ही तक्रार करायचा असेल तर तुम्ही तक्रार करावा. आणि त्याचबरोबर ही सी विजिल ॲप जे आहे त्याच्यातला हा लाईव्ह बेस्ड ॲप आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या गॅलरीमधला फोटो किंवा पूर्वीचा फोटो व्हिडिओ असेल तर तुम्ही अपलोड करू शकत नाही. तिथे ऑन स्पॉटला जाऊन जिओ टॅग्ड स्पॉटला जाऊन एखादा फोटो व्हिडिओ किंवा ऑडिओ असेल ते तुम्ही पाठवू शकतात. लगेच आपल्या यंत्रणा त्यांच्याकडे अलर्ट होऊन सदर तक्रारीच्या बाबतीत योग्य ती कारवाई करते.
सर, याचबद्दल बोलायचं झालं तर आता मतमोजणीची तयारी देखील आपली सुरू झाली असणार आहे. तर मतदानाची यंत्र असतील, ती नेण्याची प्रक्रिया असेल आणि प्रत्यक्षात जिथं मतमोजणी होणार आहे ते हॉल असतील, तर याबाबतची प्रशासनाची तयारी कशी चालू आहे?
तर आपल्याकडे पुन्हा सर्वांना विनंती करतो की एकदा सर्वांनी नोट कर केलं तर चांगलं राहील की वीस अकरा रोजी मतदान आहे, त्याच्यानंतर दोन दिवस नंतर तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतमोजणी आहे. आपल्याला सांगली जिल्ह्यातला टोटल आठ विधानसभा मतदारसंघ आहे. तर आठ विधानसभा मतदारसंघामध्ये त्या त्या एरियामध्ये जे निर्दिष्ट केलेले काउंटिंग सेंटर्सच्या तयारी आपल्याकडे अंतिम टप्प्यात आलेली आहे. तर हा काउंटिंग करत असताना माननीय निवडणूक आयोग यांच्या सूचनाचं काटेकोरपणे पालन करून हा सगळ्या कारवाई करतो आणि त्याच्या करत असताना त्यांची मशीन्सची काउंटिंग असेल किंवा पोस्टल बॅलेटची काउंटिंग असेल ती आपल्याकडे उमेदवार किंवा उमेदवार यांच्या प्रतिनिधी त्यांची समक्षातला आपण करता येतं, त्यासाठी ट्रेनिंग सुद्धा आपण करण्यात आलेली आहे. तर आपला काउंटिंगच्या संदर्भात असेल किंवा आपल्याकडे मतदानची दिवशीच्या संदर्भात असेल, सर्व अरेंजमेंट्स आता फायनल टप्प्यामध्ये आहे. माननीय निवडणूक आयोग यांच्या सूचनान्वये काटेकोरपणा पालन करून आपल्याकडे अरेंजमेंट्स केलेली आहे. सो सर्वांना चांगला एक्सपिरियन्स देण्यासाठी, वोटर्सला चांगला एक्सपिरियन्स देण्यासाठी आपला आपण सुसज्ज आहे. तर सर्वांना पुन्हा विनंती करतो की वीस नोव्हेंबर रोजी जास्तीत जास्त संख्येला बाहेर येऊन आपल्या जवळच्या असलेल्या मतदान केंद्रामध्ये जाऊन आपण मतदान करावा आणि लोकशाहीच्या बळकटीकरणमध्ये आपण सर्वांनी सहभाग द्यावा. Thank you.
धन्यवाद सर.